हॅलो, मी श्रुती. मी माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण मधल्या वेळेत खायला पातळ पोह्यांचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी मी घेतले आहेत अर्धा किलो पातळ पोहे, एक वाटीभर शेंगदाणे, वाटीभर मनुके, वाटीभर सुकं खोबरं, एक मूठभर कढीपत्ता, सात आठ मिरच्या बारीक चिरून, दोन टीस्पून मीठ आणि चार स्पून साखर घेतले दळून मिक्सरला. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे जवळजवळ दोनशे ग्रॅम खाद्यतेल, कुठलंही वापरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई तापत ठेवली आहे. सर्वप्रथम आपल्याला हे पातळ पोहे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. या भाजण्यावरच आपला चिवडा ठरतो किती मस्त होणार आहे. सो तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. घेतलेला आहे. आता तो मी याच्यात टाकते. थोडा थोडा घेते, सगळा एकदम नाही घेते. एवढी बॅच आधी घेतली. मोठी आहे माझी कढई, तसं जाऊ शकतं सगळं, पण सगळं एकदम नाही घेते. गॅस मी एकदम कमी ठेवला आहे, कमी आचेवरच ते भाजायचं. गॅस जर मोठा केला तर ते सगळे व्यवस्थित भाजले जात नाही किंवा काहीतरी कुठेतरी करपतं वगैरे, तसं नाही करायचं, शांतपणे करायचं. मग छान होतो मग चिवडा. तर मी हे पहिलं भाजून घेते आणि मग येत पुन्हा भेटते तुम्हाला. हे पहा, अजून आत्ताशी चार मिनटं झाली आहेत, पण आता तो व्यवस्थित असा हलवला जातोय, खेळतोय चांगला आहे बघा.
अजून त्याला पाच एक मिनटं लागतील या फर्स्ट बॅचला. बघायचं आहे पाच मिनिटांनी अजून थोडा व्हायचा आहे, कुरकुरीत नाही झाला आहे, हा कुर्र असा आवाज नाही येते. आता हा बघा आपला हा चिवडा, चिवड्यासाठी लागणारे हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. यासाठी मला पंधरा मिनटं लागली. हे बघा मस्त झालं आहे, खायला पण मजा येईल. आणि मगाशी मी हळद टाकायचं, म्हणजे हळद पण असते त्याच्यात इन्ग्रेडियंटमध्ये, हे टाक सांगायलाच विसरले. आता मी गॅस बंद करते आणि एका परातीमध्ये काढून घेते, मग भेटते तुम्हाला. आता ही दुसरी बॅच मी कढईत टाकली आहे, ती पण मी व्यवस्थित भाजून घेते आणि भेटते तुम्हाला पुढे. हे जे पोहे आपण घेतले ते आपण चाळून घेतलेत व्यवस्थित. कधी पण कुठलीही गोष्ट आणली की चाळूनच घ्यायची, ते किती पण ब्रँडेड असू दे. असं व्यवस्थित असं म्हणून मी दोन घेतले आहेत पल्लीचे, छोटा आणि मोठा. मला हलवायला बरं पडतं दोन्ही बाजूनी. तर झालं की मी भेटते तुम्हाला. अशी आपली आता सेकंड बॅच पण झाली आहे पोह्यांची. त्याला पण मला सेम टाईम लागलाय पंधरा मिनटं. हे बघा है ना, मस्त कुरकुरीत झालाय. गॅस मी बंद केलेला आहे मगाशीच, जरा ढवळून घेते. तर हे पण मी माझ्या परातीमध्ये काढून घेते आणि भेटते तुम्हाला. हा बघा मी असा हा परातीमध्ये काढून घेतलाय. आता पुढचं प्रोसिजर करूया. आता मी या कढईमध्ये तेल घेते. एक दोनशे ग्रॅम तेल लागलंय मला. एक गुदली आहे ना, ह्याला गुदलीच म्हणतात ना, तेवढं एक गुदली तेल. करेक्ट करा मला, माझ्या जसं कानावर पडलंय तसं मी बोलले, ती गुदली आहे असं. आता ते गरम होऊ दे. ते गरम झाल्यावर मी पहिल्यांदा शेंगदाणे टाकणार आहे त्याच्यात. थोडंसं गरम होऊ दे. हे तेल गरम होतंय तोपर्यंत चला मी तुम्हाला बाहेर दाखवते कसं मस्त वातावरण झालंय ते.
मस्त ट्रेन पास होते. आमच्याकडे कलरचं काम चालू आहे ना, म्हणून हे बाहेर अशी लाकडं वगैरे दिसतात. हे कॉलेज आहे माझं, मेनन कॉलेज. चला आता तेल गरम झालेलं आहे, मी त्याच्यावर त्याच्यामध्ये हे टाकते शेंगदाणे. आधी शेंगदाणे चांगले आपण भाजून घेऊया आधी. आता ट्रेनचा आवाज जरा जास्त येणार, संध्याकाळची वेळ असल्यामुळे. आता हे जसे होईल ना, अजून झाले नाही आहेत ते, तसे मी त्या पोह्यांवर काढेन. आणि बघा आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, चांगले भाजलेले आहेत ते. आता मी ते काढते डायरेक्टच त्या पोह्यांवरच टाकायचं. आता मी हे जे सुकं खोबरं आहे ते भाजून घेते, ते मी तळून घेते. आता मी ते सुकं खोबरं तळून घेते. सुकं खोबरं तळायला जास्त वेळ लागणार नाही, ते होईल पटकन. सोनेरी कलरवर भाजून घ्यायचं आहे मला, जास्त लाल नाही करायचे, म्हणजेच तळून घ्यायचे. होते फायनल झालं की दाखवते. असं क्रिस्पी पण लागलं पाहिजे ते.
बघा हे असे सोनेरी कलरवर असे खरपूस भाजून तळले गेलेले आहेत ते तेलात. आता मी हे काढून घेते पोह्यांवर. खोबरं मी काढून घेतले पोह्यांवर. आता मी हे मनुके टाकते तेलामध्ये. तेल गरम असल्यामुळे मनुके पटकन होणार आहेत. असे फुगले ना की मी काढून टाकणार. मला ते तसेच आवडतात, मला ते लाल लाल नाही आवडत. आणि मनुके मी घे घेण्याच्या घेतले पाकिटात काढून, पाकिटातून काढून त्याच्यानंतर ते धुतले मी व्यवस्थित दोन तीन पाण्यात आणि निथळून मग ते घेतले मी. हल्ली डायरेक्ट काही खायची भीतीच वाटते, धुवूनच घ्यायचं मोस्टली. बघा आता झाले टम्म फुगले, म्हणजे ते झाले. आता मी हे पण काढून घेते पोह्यांवरती. थोडासा अजून थोडासा सोनेरी कलर येऊ दे त्याला, मग काढते. चला आता मी हे काढून घेते. चला आता आपण हे जे फोडणीसाठी साहित्य घेतलंय ना, कढीपत्ता आणि मिरची, ते घालूया या तेलामध्ये. तेल गरम आहे खूप, म्हणून मी गॅस जरा बंद केला परत चालू, खूपच गरम होतं ना ते. आता हे व्यवस्थित तळून घ्यायचं आतमध्ये, फोडणी चांगली बसली पाहिजे त्या तेलाला, पण ते तेल ह्याच्यामध्ये जाणार आहे आपल्या चिवड्यामध्ये. मगाशी मी एक इन्ग्रेडियंट सांगायला विसरले, ते म्हणजे हे हळद. आता मी हळद पण टाकणार आहे फोडणी झाली की तिकडे तेलात. असा एकदम क्रिस्पी क्रिस्पी झाला पाहिजे कढीपत्ता पण आणि मिरची पण.
कढीपत्ता तर झाला आहे, मिरची पण होते, ते मी जास्त हलवत नाही. फोडणी झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये हळद घालते जेवढी मला पाहिजे कलरपुरती. अर्धा चमचा, अर्धा टीस्पून घेतली आहे मी हळद. मला फक्त कलरला हवी आहे ती. गॅस काढलेला आहे मी, बंद केलेला आहे. आता मी हे पोह्यांमध्ये घालते. हे जे पोहे आहेत आपले तयार, त्याच्यामध्ये मी ही फोडणी घालते. घातलेली आहे फोडणी. आता ह्याच्यावर मीठ टाकते. हे दोन टीस्पून मीठ आहे, चार टीस्पून, चार स्पून पोह्यांचा जो स्पून असतो तो, पोहे खाण्यासाठी जो असतो. आता मी हे चांगलं मिक्स करते, खूपच गरम असणार ते असं. ते फायनल झाल्यावर मी भेटतेच तुम्हाला, आधी ते मिक्स करून घेते. हे पहा, आता मी हातांनीच मिक्स करते आणि आपला कुरकुरीत चविष्ट असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. आणि आपला चिवडा रेडी आहे खाण्यासाठी. Gammat In Life या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you.